मागील भागात तुम्ही पाहिले की रचना महेश आणि रमेश सुमन यांचा साखरपुडा होतो. साखरपुड्यानंतर महेश रचनाला रोज फोन करून त्रास देत असतो. रचना तिच्या आईला सांगते, पण तिची आई याला हसण्यामस्करीचे नाव देते. आता पुढे कसेबसे रचनाचे दिवस जात होते. तिच्या लग्नाची तारीख निश्चित झाली होती. जशी जशी लग्नाची तारीख जवळ येत होती तसतशी रचनाची चिंता वाढत होती. महेश तिला रोज कोणत्या ना कोणत्या बहाण्याने फोन करून त्रास देत होता आणि रचनाला त्याचे बोलणे ऐकून रडल्याशिवाय दुसरा काही उपाय नव्हता. तिने एक दोनदा तिच्या आईला आणि रमेशला सांगण्याचा प्रयत्न केला, पण कोणीच तिचे ऐकले नाही. आज रचनाचा हळद समारंभ होता आणि तिच्या घरात बाकीच्या पाहुण्यांसोबत सोनम आणि अनुपमा देखील आली होती. त्यांनी तिच्या उदासपणाचे कारण विचारले तेव्हा तिने त्यांना सगळं सांगितले. अनुपमाने तिला सांगितले की जर तो असा माणूस असेल तर तुला लग्नाला नकार दिला पाहिजे होता. आता 2 दिवसात लग्न आहे, काय करणार आहेस तू? रचनाने उत्तर दिले, मी सांगायचा प्रयत्न केला होता, पण कोणालाही काही फरक पडला नाही आणि हे नाते तुटणार नव्हते, कारण भावाचे नाते इतक्या कष्टाने जुळले होते. माझे तुटले असते तर त्याचेही राहिले नसते. अनुपमाला आणि सोनमलाही दुःख होते, पण ते काहीच करू शकत नव्हते. फक्त तिला धीर देऊ शकत होत्या. रचनाची हळद आणि मेहंदी समारंभ होऊन जातात आणि लग्नाचा दिवस उजाडतो. सगळे धावपळ करत होते. कोणी एका कामात गुंतले होते तर कोणी दुसऱ्या कामात. रचना शांतपणे तिची आई आणि ताईच्या सांगण्याप्रमाणे सर्व विधी पार पाडत होती. तिच्यात कुठलाही उत्साह दिसत नव्हता. संध्याकाळ होते आणि वऱ्हाडी येतात. महेश वरातीमध्ये नवरा बनून उभा असतो. त्याला पाहून असे वाटत होते की जणू नवरा नाही तर नवऱ्याचा बाप आहे. आतमध्ये रचना लाल रंगाच्या पोशाखात नववधू बनून सजलेली होती. ती एकदम बाहुलीसारखी दिसत होती. एक एक करत वरमाला, फेरे आणि बाकी सर्व विधी पार पडतात आणि यातच रात्र संपते. सकाळी लवकर रचनाला घरातून वाजत गाजत वाजंत्रीतून निरोप घेतला जातो. निरोपाच्या वेळी ती तिच्या आईला मिठी मारून रडते. महेशशी झालेल्या संभाषणातून ती एवढे समजली होती की पुढचे आयुष्य तिच्यासाठी सोपे असणार नाही, पण तिला किती आणि काय संघर्ष करावा लागेल हे तिला अजून माहीत नव्हते. एका घरातून निरोप घेत ती दुसऱ्या कुटुंबात सामील होण्यासाठी निघाली होती. मनात एक अनामिक भीती होती. महेश आणि तिच्या वहिनीचा स्वभाव तिला समजला होता, पण बाकी लोक कसे असतील याची तिला अजून कल्पना नव्हती. याच विचारात ती कधी सासरी पोचली तिला कळलेही नाही. सासरी तिचे चांगले स्वागत होते आणि काही विधी पार पडल्यावर तिला थोडा वेळ विश्रांतीसाठी पाठवण्यात येते. दुसऱ्या दिवशी पुन्हा घरात लग्न होते म्हणून रचना देखील तयार होऊन विधींमध्ये सहभागी होते. आज तिची नणंद सुमन आणि भाऊ रमेश यांचे लग्न होते, त्यामुळे आजचा दिवस देखील विधी आणि धावपळीतच निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर सुमनचा निरोप घेतला जातो आणि त्याच्यासोबतच रचना आणि महेशला पगफेरे विधीसाठी पाठवले जाते. एक दिवस तिथे थांबून दुसऱ्या दिवशी रचना आणि महेश परत येतात.
अशाच विवाहानंतरच्या विधींमध्ये आणि नातेवाईकांच्या जाण्यामुळे 3-4 दिवस निघून जातात. या दिवसांमध्ये रचना आणि महेशची ना भेट झाली ना बोलणे झाले. सर्व नातेवाईक निघून गेल्यावर आता घरात रचना, महेश, त्याचे आई-वडील आणि आजी आजोबा उरले होते. आज जेव्हा रचना तिच्या खोलीत जाते तेव्हा महेश तिथे आधीच उपस्थित असतो. रचना या दिवसात त्याच्या वागणुकीबद्दल विसरून गेली होती, पण त्याला एकट्यात समोर पाहताच तिला अस्वस्थता वाटू लागली. रचना खोलीत आली तर महेश तिथेच बसलेला होता आणि बिडी ओढत होता. तिच्या येताच त्याने तिच्याकडे पाहायला सुरुवात केली. त्याचे डोळे नशेमुळे लाल झाले होते आणि ते पाहून रचनाला घाबरायला झाले. ती दाराजवळच उभी राहिली. तिला तिथे उभे पाहून महेश म्हणतो, दारात उभी राहून मला असे बघत काय आहेस? आत ये. आणि तू रिकाम्या हाताने कशी आलीस? माझे दूध कुठे आहे? रचना म्हणते, जी विसरले, आता आणते. असे म्हणत ती निघून जाणार असते. तेव्हा महेश म्हणतो, थांब, इथे ये. रचना तिथेच थांबते. तेव्हा महेश थोडे चिडून म्हणतो, ऐकू नाही आले का? इथे ये. रचना त्याच्या आवाजामुळे घाबरते आणि थोडे पुढे जाते. महेश उठून तिच्याजवळ येतो आणि विचारतो, तू जेवलीस का? रचना मान हलवून होकार देते. तेव्हा महेश म्हणतो, मला ऐकू आले नाही, जरा मोठ्याने बोल. रचना म्हणते, हो, जेवून घेतले. महेश तिची हनुवटी पकडून थोडं वर करतो आणि गोड शब्दात म्हणतो, तुला तुझे जेवण जेवणे आठवले, माझे दूध आणणे कसे विसरलीस? किंवा जास्त खाल्ले का म्हणून तुझं डोकं त्याखाली दाबले गेले? रचना म्हणते, मला माहीत नव्हते, पुढच्या वेळी लक्ष ठेवेन. महेश म्हणतो, पुढच्या वेळी लक्ष ठेवशीलच, पण आज चूक केली आहे त्याची शिक्षा तर मिळाली पाहिजे ना. आज शिक्षेशिवाय सोडले तर उद्या परत काहीतरी विसरशील. जा, आताच माझ्यासाठी अगदी गरम दूध आण, एकदम उकळत असले पाहिजे. तोपर्यंत मी तुझ्या शिक्षेबद्दल विचार करतो, जा. हे ऐकून रचना दूध आणायला जाते. ती स्वयंपाकघरात दूध उकळत असताना काहीतरी आवाज ऐकून तिची सासू येते आणि विचारते, काय करते आहेस? रचना म्हणते, त्यांच्यासाठी दूध घेऊन जाते आहे. तेव्हा तिची सासू म्हणते, ठीक आहे, घेऊन जा, पण उद्यापासून लक्ष ठेव, आधीच गरम करून आण आणि स्वयंपाकघर बंद करून जा आता. रचना म्हणते, ठीक आहे. तिची सासू निघून जाते आणि रचना दूध गरम करून ते घेऊन जाते. रचना दूध घेऊन महेशकडे जाते. तेव्हा महेश दुधाचा ग्लास हातात घेतो आणि तिला म्हणतो, ये बस. रचना त्याच्यापासून थोडं अंतर ठेवून बसते. महेश थोडा तिच्या जवळ येतो आणि तिचा हात धरतो. रचना संकोचून तिचा हात मागे घेते. हे पाहून महेश म्हणतो, पहा, जितकं शांतपणे माझे ऐकशील तितकं तुझ्यासाठी चांगलं आहे. जितक्या चुका करशील तितकी शिक्षा मिळेल. आज तू 2 चुका केल्या, पण चालू दे, आता ही चूक मी विसरतो. असे म्हणत तो पुन्हा रचनाचा हात पकडतो. यावेळेस रचना हात मागे घेत नाही. तेव्हा महेश तिच्याकडे पाहून हसतो आणि म्हणतो, हो, असेच ऐकून घे. मग तो तिच्या हाताची बोटे धरून पटकन गरम दुधात बुडवतो. जसंच तिला गरम लागते ती ओरडते आणि हात सोडवण्याचा प्रयत्न करते, पण महेशने तिचा हात घट्ट धरलेला असतो म्हणून तो सोडत नाही. रचना रडू लागते आणि म्हणते, माझा हात सोडा, जळत आहे. तेव्हा महेश तिचा हात सोडतो आणि म्हणतो, ही तुझ्या चुकांची शिक्षा आहे, पुढच्या वेळी चूक करण्याआधी हे लक्षात ठेव.
रचना पटकन हात धरत बाहेर पडते आणि नळ चालू करून हातावर पाणी टाकू लागते, पण दुखणे कमी होत नाही. मग ती तिथेच बसून रडू लागते. 4-5 मिनिट झाल्यावरही रचना येत नाही. तेव्हा महेश बाहेर येतो आणि तिला पाहून म्हणतो, रडणं धडणं झालं असेल तर आत ये, मला झोप येते. रचना त्याचे बोलणे ऐकून शांतपणे आत जाते आणि तिच्या मागे महेशही येतो. महेश खोलीत येऊन आपले काम संपवतो आणि झोपतो. तर रचना स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत गुपचूप अश्रू गाळत असते. आज एका दिवसातच महेशच्या या वागणुकीने ती घाबरून गेली होती. तिच्या मनात विचार आला, माझ्यासोबतच हे सगळे का होते? मी असे काय केले आहे की तो माझ्याशी असे वागत आहे? रडता रडता तिला कधी झोप लागली तिलाही कळले नाही. सकाळी जोरजोरात दार वाजवण्याचा आवाज आला तेव्हा तिची झोप उघडली. तिच्या कानात तिच्या सासूचा आवाज पडला, आणखी किती वेळ झोपणार आहेस? घरचे कामं करायचे आहेत, फक्त झोपून चालणार नाही दिवसभर. तिचा आवाज ऐकून रचना वेळ पाहते तेव्हा 6 वाजलेले असतात. ती पटकन स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते आणि बाहेर येऊन स्वयंपाकघरात जाते. तिची सासू म्हणते, पहिल्यांदा घराची साफसफाई कर, मग अंघोळ करून स्वयंपाकघरात ये. आज स्वयंपाकघरात तुझा पहिला दिवस आहे. आतापासून स्वयंपाकघराचे सगळे काम तुझ्याकडेच आहे. रचना तिच्या सासूचे ऐकून तिच्या सांगण्याप्रमाणे कामाला लागते. दुपारचे जेवण बनवून सगळ्यांना खाऊ घालते. महेश कुठेतरी बाहेर गेलेला असतो. तो परत येतो तेव्हा तिची सासू तिला महेशसाठी थाळी तयार करायला सांगते. ती त्याच्यासाठी थाळी वाढून त्याला देऊन येते आणि पुन्हा स्वयंपाकघरात जाते. तेवढ्यात तिला महेशच्या ओरडण्याचा आवाज येतो. रचना आणि तिची सासू दोघेही त्याच्याकडे जातात. त्याची सासू विचारते, काय झालं? तेव्हा महेश म्हणतो, हिला व्यवस्थित स्वयंपाक करायला शिकव. त्यावर तिची सासू म्हणते, सर्व व्यवस्थितच बनवले आहे, आम्हाला काहीच कमी वाटली नाही. महेश म्हणतो, भाजीमध्ये मीठ अजिबात नाही आणि मिरच्याही कमी आहेत. असं आजारी लोकांचे जेवण खावे लागणार का? हिला नीट शिकवून टाक. मग रचनाकडे पाहत तो म्हणतो, आता उभे राहून माझ्याकडे काय पाहतेस? मीठ घेऊन ये. हे ऐकून रचना मीठ घेऊन येते आणि देऊन जाते. त्यानंतर तिची सासू तिला परत पाठवते. रचना गेल्यावर तिची सासू महेशला म्हणते, आपल्या घरात नेहमी असेच जेवण बनते. तुझे दादा दादी आणि पप्पांना असेच आवडते. मग आज तुला काय त्रास झाला? तेव्हा महेश म्हणतो, एवढे दिवस बनत होते, पण आता तुझी सून आली आहे. आता माझ्यासाठी वेगळे बनवून घे, मला असे आवडत नाही. तो जेवण करून निघून जातो आणि नंतर रचना देखील जेवून आपले काम संपवून सासूला विचारून थोडा वेळ खोलीत येते. खोलीत आल्यावर ती आराम करायला झोपते. तेवढ्यात तिला महेश येण्याचा आवाज येतो, म्हणून ती डोळे बंद करून झोपण्याचे नाटक करते. महेश खोलीत येतो आणि दरवाजा बंद करतो. तिला झोपलेली पाहून तिच्या जवळ जातो आणि तिचा हात धरून तिला उठवतो. रचना घाबरते. तो म्हणतो, एवढ्यातच दमलीस का? रचना म्हणते, नाही, काही काम नव्हते म्हणून आले. महेश म्हणतो, ठीक आहे, मग माझे काम कर. पतीची सेवा करणे हेही कामच आहे. थोड्या वेळानंतर महेश पुन्हा बाहेर जातो आणि रचना रडत रडत तिच्या अस्ताव्यस्त अवस्थेत स्वतःला ठीक करत असते.
अशाच प्रकारे रचनाचे दिवस जात होते. ती कशीबशी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होती, पण महेशची क्रूरता दिवसेंदिवस वाढत होती. माहीत नाही महेश रचनावर कोणत्या गोष्टीची चीड काढत होता, पण तो तिच्याशी एक वेडसर माणसासारखा वागत होता. रचना दिवसभर कामात गुंतलेली असे. महेशचे काम तर ती जास्तच काळजीपूर्वक करत होती की कुठे चूक होऊ नये. तरीही महेश तिच्या प्रत्येक कामात काही ना काही कमी काढून तिला त्रास देण्याचे काम सोडत नव्हता. रचनाला वेदनेत पाहून महेशला समाधान मिळत होते आणि हे त्याचे रोजचे काम बनले होते. रचनाची सासू तिच्या डोळ्यांसमोर हे सगळं होते पाहूनही काही बोलत नव्हती. जणू तिला काही दिसत किंवा ऐकू येत नव्हते. एकदा महेशने रचनाची स्थिती खूपच खराब करून टाकली होती. तिची उठण्याचीही ताकद नव्हती आणि तिच्या शरीरावर जागोजागी जखमांचे निशाण होते. तेव्हा तिने रडत रडत सासूला विचारले, आई, तुम्ही त्यांना काही बोलत का नाही? मी असं काय पाप केले आहे की ते मला रोज शिक्षा देत आहेत? त्यावर तिची सासू म्हणाली, हे तुमच्या दोघांच्या पती पत्नीच्या संबंधातील प्रकरण आहे. तू आणि तुझा पती याला समजून घ्याल. तुला तुझ्या पतीला आनंदी ठेवायला येत नाही तर यामध्ये मी काय करू शकते? मी तुला कामाशिवाय काहीच सांगत नाही आणि तुझ्याच काहीतरी चुका असतील. उगाचच तो दररोज असे का करेल? नीट काम कर आणि त्याला खुश ठेव, मग सगळे आपोआप ठीक होईल. आता उठ, घरातले काम करायचे आहेत. दिवसभर बसून रडणे चालणार नाही. प्रत्येक बाईला थोडंफार सहन करावे लागते. असे बोलून ती तिथून निघून गेली. रचना आपल्या सासूच्या बोलण्यावरून समजली की तिच्या दुःखाचे इथे कोणालाच काही घेणे देणे नाही. कसंबसं स्वतःला सावरून ती अंघोळ करायला गेली, जेणेकरून थंड पाण्याने शरीराचे दुखणे काहीसे कमी होईल. तिच्या मानसिक आरोग्यावरही याचा परिणाम होत होता. तिला हे जाणवले होते की जर लवकरच काही बदलले नाही तर ती नक्कीच वेड्यांच्या इस्पितळात पोहोचेल. 22 वर्षांची ती निरागस मुलगी, जी ताज्या फुलासारखी उमलली होती, तिची अवस्था आता पायाखाली तुडवलेल्या फुलासारखी झाली होती. तिच्या शरीरावर जागोजागी जखमांचे ठसे होते आणि चेहऱ्यावर पसरलेली भावनाहीनतेची चादर पाहून ती कुठल्याही प्रकारे आधीची रचना वाटत नव्हती. ती आपल्या आईलाही आपल्या परिस्थितीबद्दल सांगू शकत नव्हती, कारण तिचा फोन महेशकडेच असायचा. पहिल्यांदा भेटल्या वेळेसच त्याने फोन घेतला होता, असं सांगून की हा फोन माझ्याशी बोलण्यासाठी होता, आता मी तुझ्यासोबत आहे तर तुला याची काय गरज आहे. आणि जेव्हा तिच्या आईचा फोन यायचा तेव्हा महेश तिथे बसून तिचे बोलणे करवायचा, म्हणून ती त्याच्यासमोर काही सांगू शकत नव्हती. एकदा अनुपमा नामक व्यक्तीचा फोन आला तेव्हा महेशने रचनाला तिला सांगायला लावले की तिला फोन करू नकोस. आणि त्यानंतर अनुपमा का फोन करत आहे हे विचारून महेशने रचनाशी भांडण केले आणि तिला मारहाण करून बाहेर निघून गेला. रचनाच्या लग्नाला एकच महिना झाला होता, पण तिच्यासाठी हा एक महिना एका शतकासारखा भासला होता. आता तिला 15 दिवसांनी माहेरी जायचे होते, कारण लग्नानंतर श्रावण महिन्यात मुलगी सासरमध्ये राहत नाही. 15 दिवसांनी श्रावण महिना सुरू होणार होता, जेव्हा रचनासाठी काही काळ मुक्तपणे श्वास घेण्याची वेळ येणार होती आणि आता महेश तिला थांबवू शकत नव्हता. जिथे रचना आनंदी होती तिथे ही गोष्ट ऐकून महेशचे डोकं खराब झाले होते. कुठलीही दुसरी गोष्ट असती तर महेशने रचनाला कसंही करून थांबवले असते, पण ही आधीपासून चालत आलेली परंपरा होती जी तो बदलू शकत नव्हता. आणि त्याला कुठेतरी हे भय देखील होते की रचना कोणाला काहीतरी सांगू नये.
जरी त्याला कोणाची फारशी भीती नव्हती तरी तो हे नाही इच्छित होता की त्याचे हे रूप कोणासमोर यावे आणि सासरच्या घरात त्याची इज्जत कमी होईल. तो रचनाला थांबवू शकत नव्हता, म्हणून त्याने तिला घाबरवायला सुरुवात केली. तो तिला इतकं घाबरवू इच्छित होता की ती चुकूनसुद्धा असे काही तिच्या तोंडी आणू नये. तो तिला म्हणाला, जर तू तुझ्या माहेरी काही सांगितले तर ते तुझ्यासाठी चांगले होणार नाही. सांगण्याआधी विचार कर की एक महिना तिथे राहून तुला परत इथेच येऊन राहायचे आहे. जर तू तुझे तोंड उघडलेस आणि तुझे रडणे सुरू केलेस तर आता तरी तुला सुख मिळाले आहे, पण नंतर मी तुझे जीवन नकोसे करून टाकीन. म्हणून जे काही बोलशील ते नीट विचार करून बोल. तसेच त्यांना सांगून काही होणार नाही, कारण आता तू माझी पत्नी आहेस आणि मी तुझ्यासोबत जे काही करू इच्छितो ते करू शकतो. त्यांना आत बोलण्याचा काही अधिकार नाही. रचना जी घरी गेल्यावर सगळे आपल्या आईला सांगायचा असा विचार करत होती, महेशच्या या बोलण्यामुळे विचारात पडली. ती विचार करू लागली की महेश खरं तर बरोबरच म्हणतोय की सांगून काही होणार नाही, त्यानंतरही काही बदलणार नाही, कारण परत यावे लागणार आहे याच घरात. तिच्या लक्षात आले की लग्नापूर्वी तिने आपल्या आईला महेशच्या वागणुकीबद्दल सांगितले होते, पण आईने तिचे बोलणे टाळले होते. जर त्यांनी तेव्हा तिचे ऐकले नाही तर आता कसे ऐकतील? आणि ऐकले तरी त्यांना मलाच ॲडजस्ट करायला सांगणार. त्यांना माझी इतकीच काळजी असती तर त्यांनी या मद्यपी महेशसोबत माझे लग्न केलेच नसते. या विचारांमध्ये गोंधळलेली रचना माहेरी जाण्याच्या दिवसाची वाट पाहत होती आणि महेशचे धमकावणे आणि त्रास देणे सतत सुरू होते. आता तो अशीच पीडा देत होता ज्याने तिच्या शरीरावर काही खुणा तयार होणार नाहीत, पण तिच्या आत्म्यावर त्या वेदनांचे खोल जखम होऊ लागले होते. बघता बघता तो दिवसही आला जेव्हा रचनाला तिच्या माहेरी जायचे होते. रचनाचा भाऊ रमेश तिला न्यायला आणि तिची वहिनी सुमनला सोडायला आली होती. रचना आणि सुमन ज्यांचे लग्न जवळपास एकाच वेळी झाले होते, आज एका महिन्यानंतर एकमेकींसमोर आल्या होत्या. दोघींमधला फरक स्पष्ट दिसत होता. जिथे सुमनच्या चमकत्या चेहऱ्यावर सुखी वैवाहिक जीवनाची झलक दिसत होती, तिथे रचना अशी दिसत होती जणू काही काळापासून तिला खतपाणी न मिळालेले झाड असावे. सुमन रचनाला बघून म्हणाली, हे काय केले आहेस स्वतःचे? अजून लग्नाला फक्त एक महिना झाला आहे, पण तुला बघून नववधू वाटत नाही. ती म्हणाली, चल आज मी तुला तयार करते, असे म्हणून तिला हात धरून रूममध्ये घेऊन गेली. सुमन रचनाला तयार करत असताना तिला रचनाच्या शरीरावर अनेक ठिकाणी काही खुणा दिसतात. ती विचारते, हे काय झाले? तर रचना उत्तर देते, लागले होते. सुमन विचारते, कसे लागले? तर ती म्हणते, पडली होती. सुमन म्हणते, पडल्याने एवढ्या जागी जखमा होत नाहीत. तुझ्या चेहऱ्यावरचे भाव बघूनच मला असे वाटते की काहीतरी बरोबर नाहीये. काही आहे तर मला सांगू शकतेस. महेश दारू पिऊन तुला मारत नाही ना? रचना तिचे बोलणे ऐकून थोडा वेळ गप्प राहते. नंतर म्हणते, नाही, अशी काही गोष्ट नाही. रचना नकार देते, त्यामुळे सुमनही जास्त विचारत नाही.
तसेही त्यांनी इतका वेळ एकत्र घालवला नव्हता की सगळ्या गोष्टी उघडपणे शेअर करता येतील. सुमनने रचनाला राणी रंगाची साडी घातली होती, जी रचनाच्या गोऱ्या रंगावर फारच छान दिसत होती. रोज तर रचना अशीच राहत होती, पण आज सुमनने तिला थोडा मेकअपही केला होता आणि दागिनेसुद्धा घालून दिले होते. आज रचना अगदी तशीच दिसत होती जशी लग्नाच्या दिवशी दिसत होती. फक्त फरक इतकाच होता की ती आता थोडी कमजोर दिसत होती, पण तरीही आकर्षक दिसत होती. सुमन तिला तयार करून तिच्या आईकडे जाते आणि रचना तिचे बॅग पॅक करू लागते. थोड्याच वेळात महेश येतो. त्याला बघून रचना थोडी घाबरते की आता कोणता नवीन तमाशा करेल. ती बॅग तशीच सोडून जायला लागते. तर महेश विचारतो, कुठे चालली आहेस? रचना म्हणते, वहिनीच्या जवळ. महेश म्हणतो, इकडे ये आधी. असे ऐकून रचना तिथेच थांबते. महेश उठून तिच्या जवळ येतो आणि गेट बंद करतो. मग तिचा हात पकडून तिला बेडवर बसवतो आणि म्हणतो, आज इतकी तयार कशी झालीस? रोज माझ्याजवळ असतेस तेव्हा तर इतकी तयार होत नाहीस. तेव्हा रचना म्हणते, वहिनीने तयार केले, म्हणाली की माहेरी जाताना असे जायचे नाही. तेव्हा महेश म्हणतो, माहेरालाच चालली आहेस की रस्त्यात कुणाला भेटायला चालली आहेस ज्यासाठी इतकी तयार झाली आहेस? हे ऐकून रचना म्हणते, तुम्ही काय बोलत आहात? मी कुणाला भेटायला का जाईन? आणि रमेश भैयाबरोबर जाणार आहे, मी एकटी नाही चालले. मग तुम्ही असा संशय का घेत आहात? तेव्हा महेश म्हणतो, म्हणजे तू एकटी गेली असतीस तर कुणाला भेटली असतीस? तेव्हा रचना म्हणते, मी कधी असं बोलले? मी कुणाला भेटणार? तेव्हा महेश रागाने दात चावून म्हणतो, मग इतकी तयार होण्याची काय गरज होती? असं बोलून महेश तिला बेडवर ढकलतो. थोड्या वेळानंतर रचनाची साडी बिछाण्यावरून खाली पडलेली होती, दागिने टेबलावर पडले होते आणि रचनाचा मेकअप सगळ्या चेहऱ्यावर पसरलेला होता. महेश आपल्या कपड्यांमध्ये जातो आणि रचनाचा चेहरा पिचकवून म्हणतो, जास्त तयार होण्याची गरज नाही, जशी रोज राहतेस तशीच तयार हो आणि चालती हो, आणि हां, कुणाला काही सांगितले तर चांगले होणार नाही. हे बोलून महेश बाहेर निघून जातो आणि रचना खोली बंद करून रडायला लागते. काही वेळाने ती रोजसारखे कपडे घालून बाहेर जाते आणि तोंड धुवून येते. रोजप्रमाणे गळ्यात फक्त मंगळसूत्र ठेवते, बाकी सगळे दागिने पुन्हा कपाटात ठेवते आणि आपली बॅग पॅक करते. रचना तयार होऊन रूममध्येच बसलेली होती. काही वेळाने सुमन तिला माहेरी जायला बोलवायला येते. तिला बघून विचारते, काय झाले रचना, तू कपडे का बदलले? मी किती छान तयार केले होते आणि तू पुन्हा त्या आधीच्या अवतारात परतलीस का? रचना म्हणते, काही नाही वहिनी, साडी आणि दागिने टोचत होते म्हणून काढून टाकले. सुमन म्हणते, लग्नानंतर पहिल्यांदा माहेरी चालली आहेस, थोडे तरी छान तयार हो. घरचे लोक तुला असे बघतील तर काय विचार करतील? तुला ते टोचत होते तर निदान कपडे तरी नवीन घालायचे होते, तू रोजचेच कपडे घातलेस. सुमन तिच्यासाठी दुसरे कपडे काढते आणि म्हणते, हे घाल लवकर, निघायचे आहे, तुझे भैया वाट बघत आहेत. रचना म्हणते, वहिनी मी असेच ठीक आहे. पण सुमन तिचे काही ऐकत नाही आणि तिला तयार करून आपल्यासोबत घेऊन जाते.
आपले आजी सासू, सासू आणि नणंदकडून निरोप घेऊन रचना रमेशसोबत निघून जाते आणि काही वेळाने आपल्या माहेरी पोहोचते. सगळे तिच्याशी आनंदाने भेटतात, पण रचनाचा चेहरा अजूनही उदास असतो. रात्री जेवण करून रचना तिची आई आणि ताईजीकडे बसलेली असते. त्या दोघी तिच्या सासरच्या गोष्टी विचारत असतात. काही वेळाने तिची आई विचारते, तू उदास का दिसते आहेस? तिथे तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर रचना म्हणते, प्रॉब्लेम झाला तरी तुमच्याकडे त्याचा काही उपाय नाही, मग सांगण्याचा काय उपयोग? माझ्या नशिबात जे लिहिलंय ते भोगते आहे. तिची ताईजी म्हणते, हे काय बोलते आहेस? काहीतरी सांग, न सांगता कसं कळणार? सांगशील तर काहीतरी मार्ग निघेलच. तर रचना म्हणते, काही फायदा नाही, जरी काही प्रॉब्लेम असला तरी परत जायचे तर मला त्या नरकातच आहे. तिची आई म्हणते, नरक कसं म्हणते आहेस? तिथले लोक तुला त्रास देतात का? रचना म्हणते, तुम्हाला सांगितले तर ही गोष्ट परत तिथे जाईल आणि मला अजून जास्त प्रॉब्लेम होईल. तुम्ही फक्त हेच समजा की तुम्ही तुमच्या मुलीला नरकातच पाठवले आहे. सगळी गोष्ट सांगू शकत नाही. मग ती झोपायला बोलून रूममध्ये जाते. आज खूप दिवसानंतर ती कोणत्याही भीतीशिवाय शांतपणे बिछाण्यावर झोपली होती. महेशकडून आपला फोनसुद्धा तिने आणला नव्हता, जेणेकरून किमान हे काही दिवस तरी तो तिला जास्त त्रास देऊ शकणार नाही. बिछाण्यावर झोपून ती मागच्या सगळ्या गोष्टी आठवत होती. ती विचार करत होती की तिचे जीवन काय होते आणि आता काय झाले आहे. इथे इतकी मोकळीक नसली तरी सुकून तरी होता. लग्नानंतर तर ती फक्त एक गुलाम बनली आहे, जिथे प्रत्येक गोष्टीवर तिला शिक्षा दिली जाते. ती विचार करत होती, आपली वेदना कोणाला सांगू? कसं बाहेर पडू या जंजाळातून? जर अजून काही दिवस असेच चालू राहिले तर मी मरणारच. असे सगळे विचार करता करता तिला कधी झोप लागली हेही कळले नाही. सकाळी ती उशिरापर्यंत झोपलेली राहते. माहेरी आल्यावर रचनाला थोडी शांतता मिळालेली होती. तिच्याकडे करण्यासारखे काही काम नव्हते. ती थोडीफार घरातल्या कामात मदत करत असे, पण बहुतांश वेळ तिला मोकळाच असायचा. तिला माहेराला येऊन 3-4 दिवस झाले होते. संध्याकाळच्या वेळी सगळे चहा पीत बसले होते. तेव्हा रमेश रचनाला म्हणतो, अनुपमाचा फोन आला होता, तू तिच्याशी बोलून घे. तुझा फोन कदाचित लागला नाही. रचना म्हणते, ठीक आहे, मी बोलून घेईल. दुसऱ्या दिवशी रचना अनुपमाला फोन करते आणि अनुपमा आणि सोनम या दोघींशीही बोलते. मग अनुपमा तिला विचारते की इतके दिवस तू बोलली नाहीस का? रचना म्हणते, महेशजींना आवडत नाही, जर मी मना नाही केली तर ते भांडण करतात. अनुपमा विचारते, तू ठीक आहेस ना? तुझ्याशी फोनवर जसा वागत होता अजूनही तसंच वागतोय का? हे ऐकून रचना रडायला लागते. तेव्हा अनुपमा विचारते, काय झाले, का रडते आहेस? रचना म्हणते, मी तिथे अजिबात ठीक नाही आहे. मला तिथे शांततेचा श्वासही घेता येत नाही. तो सतत भांडणे आणि मारपीट करण्याचे कारण शोधत असतो. मला प्रत्येक गोष्टीवर त्रास देतो. समजतच नाही की त्याचा माझ्याशी काय प्रॉब्लेम आहे. जर असे करायचे होते तर त्याने माझ्याशी लग्नच का केले? असे वाटते की मी काहीतरी गुन्हा केलाय आणि त्याची शिक्षा भोगते आहे तिथे. अनुपमा विचारते, तू घरच्यांना सांगितलं का? रचना म्हणते, सांगून काही उपयोग नाही. सांगूनही काही होणार नाही आणि सांगितले तर ती गोष्ट परत तिथे जाईल आणि मग माझे दुःख आणखी वाढेल. इतके दिवस आतूनच घुसमटत होते. आज तुझ्याशी बोलले म्हणून तुला सांगितले. कोणाला दुसऱ्याला काही सांगूही शकत नाही.
तिथे तर तो समोर बसून फोनवर बोलायला लावतो, त्यामुळे तुमच्याशी बोलता येत नाही. इथे आहे तोवरच बोलून घे, नंतर कधी बोलता येईल माहीत नाही. मी किती दिवस हा अत्याचार सहन करीन माहीत नाही. सोनम म्हणते, तुला हे सगळं सहन करण्याची काय गरज आहे? घरच्यांना सांगून दे, तेच काहीतरी समजून सांगतील. रचना म्हणते, घरचे मला समजवतील की लग्न झाले आता निभाव, थोडंफार सगळ्यांना सहन करावे लागते. आणि जर मी इथे येऊन बसले तर वहिनीही तिच्या माहेरी जाईल आणि ती परत येणार नाही. त्यामुळे घरचे मला इथे अजिबात ठेवणार नाहीत. अनुपमा म्हणते, इतक्या गोष्टी लपवणे बरोबर नाही, तो तुला आणखी जास्त त्रास देईल. बाकी तू बघ, जे तुला योग्य वाटेल ते कर. पण मी एकच सांगते की तुला कधीही आमच्या मदतीची गरज भासली तर नक्की फोन कर. रचना आपल्या मैत्रिणींशी बोलून मन हलके करत असते आणि बाहेर उभा असलेला रमेश तिच्या सगळ्या गोष्टी ऐकतो. रचना अनुपमा आणि सोनमशी बोलून फोन ठेवते आणि रूममधून बाहेर निघते. पण ती बाहेर येणार असते तेव्हा समोर रमेश येतो. तो रचनाकडे पाहतो, जिचे डोळे रडण्याने लाल झालेले असतात. मग तो तिचा हात धरून बघतो, जिथे त्याला काही काही जुन्या झालेल्या जखमांचे निशाण दिसतात. सासरहून आल्यानंतर आता तो रचनाकडे बारकाईने पाहत होता, जी अगदी कृश झाली होती. तिच्या डोळ्याखाली काळी वर्तुळं बनली होती आणि चेहऱ्यावर दुःख झळकत होते. आपल्याला असे बघताना रचना विचारते, भैया काय झाले? रमेश अनभिज्ञ असल्यासारखे तिला विचारतो, हे तर तुलाच माहीत असायला हवे, रडते तर तू आहेस, मी बघतोय की तुला कुठे लागलंय का? रचना म्हणते, असं काही नाही, खूप दिवसांनी मैत्रिणींशी बोलले म्हणून थोडी भावूक झाले. रमेश म्हणतो, मग बोलत जा ना, इतका वेळ मिळतच असेल आणि आता फोनही आहे तुझ्याकडे. रचना म्हणते, तो फोन मी तिथेच विसरले. रमेश म्हणतो, तू तिथे होतीस तेव्हा तुझ्याकडेच होता ना, काही हरकत नाही, आता कर. तो म्हणतो, चल बस, तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. रचना म्हणते, काय झाले? रमेश म्हणतो, तू मला काही का नाही सांगितले? रचना विचारते, काय नाही सांगितले? आणि त्याच्याकडे पाहते. रमेश म्हणतो, आठव काय नाही सांगितले. रचनाला काही कळत नाही. मग ती म्हणते, तुम्हीच सांगा काय नाही सांगितले. रमेश म्हणतो, तू मला महेशची आणि तुझ्या सासरवाल्यांविषयी काहीच सांगितले नाही. रचना म्हणते, काय सांगू, सगळं तर तुम्हाला माहीत आहे. रमेश म्हणतो, सगळं माहीत नाही, तुझ्याशी तिथे सगळे कसे वागतात, तू तिथे सुखी आहेस की नाही हे तर तूच सांगशील तेव्हा मला कळेल ना. आणि तू सांगितले नाहीस. लग्नानंतर तर तू विसरूनच गेलीस की तुझा काही भाऊ आहे, फक्त आई आणि काकूशी बोलतेस, माझ्याशी तर लग्नानंतर कधीच बोलली नाहीस. रचना म्हणते, असं काही नाही, काही काम नव्हते आणि मला काही कळाले नाही की काय बोलावे. रमेश म्हणतो, म्हणजे आता कामाशिवाय भावाशी बोलणारच नाहीस? रचना म्हणते, नाही, माझ्या म्हणण्याचा तो अर्थ नाही होता. आणि मी नाही केले तर तुम्ही करायला हवे होते ना, मी सासरच्या कामात व्यस्त होते, पण तुम्ही तर इथेच होतात. रमेश म्हणतो, ठीक आहे, आता सांग सगळं काय चाललंय. रचना डोकं खाली घालून म्हणते, सांगण्यासारखे काही नाही, सगळे ठीक आहे, सगळे चांगले आहे. रमेश म्हणतो, सगळे चांगले आहेत मग ही गोष्टसुद्धा बाकी गोष्टींसारखी माझ्याकडे बघून सांगू शकली असतीस.
रचना विषय बदलत म्हणते, तुम्ही इतक्या चौकशा का करता आहात? तुम्हाला घरजावई व्हायचे आहे का? रमेश म्हणतो, माझं सोड, तू सांग, अजूनही काही सांगणार नाहीस का? रचना म्हणते, आता सांगण्यासारखे काय राहिले? सगळ्यांचे रोजचे दिनक्रम सांगू का? रमेश म्हणतो, नाही, ते सांगायचे राहिले जे तू अनुपमाला सांगत होतीस. हे बोलून तो रचनाकडे बघतो आणि रचना आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. तो म्हणतो, माझ्यापासून काही लपवण्याची गरज नाहीये. इतके सगळे तुझ्याबरोबर घडत होते आणि तू काहीच सांगितले नाहीस. मला कळतच नाही की तू इतके सगळे का सहन करत होतीस. अशी काय तुझी मजबुरी होती? पहिल्यांदाच त्याने हात उचलला असता तेव्हाच मला सांगितले असतेस. रचनाच्या डोळ्यांतून पुन्हा थांबलेले अश्रू वाहू लागतात आणि ती मान खाली घालते. रमेश तिला जवळ घेतो आणि म्हणतो, आता तुला काहीही सहन करण्याची गरज नाही. मी तुला परत त्या घरात जाऊ देणार नाही. रचना रडत म्हणते, ताऊजी आणि पप्पा मरतील आणि मी जर गेले नाही तर वहिनीसुद्धा इथे येणार नाही. मग घरचे मला इथे अजिबात ठेवणार नाहीत. रमेश तिच्या बोलण्याने शांत होतो आणि विचारात पडतो. इकडे रमेश रचनाच्या बोलण्याचा विचार करत बसलेला असताना दुसरीकडे अनुपमा आणि सोनम रचनाशी बोलून तिच्याविषयी चर्चा करत बसलेल्या असतात. त्या दोघी तिच्याबद्दल चिंतेत असतात. सोनमची आई वकील आहे. अनुपमा तिला विचारते, आपण रचनाची काही मदत करू शकत नाही का? सोनम म्हणते, रचना स्वतः नको म्हणेपर्यंत आपण तिची काही मदत करू शकत नाही आणि मला असं वाटत नाही की रचना कधी स्वतःसाठी आवाज उठवेल. आपण रचनाला चांगलं ओळखतो. तिला जसं ठेवावं तशी ती राहते. कितीही त्रास झाला तरी तिला काही तक्रार नाही. माहीत नाही तिचे काय होईल. जेव्हा ती स्वतःच यातून बाहेर पडायचे ठरवेल तेव्हाच ती बाहेर येईल. त्या दोघी बोलत असताना अनुपमाची आई दुर्गादेवी तिथे येतात. त्यांना समजते की त्या रचनाविषयी बोलत आहेत म्हणून त्या विचारतात, रचनाला काय झाले आहे? अनुपमा त्यांना सगळे सांगून टाकते. रचनाविषयी ऐकून त्यांनाही वाईट वाटते. त्या म्हणतात, माहीत नाही त्या बिचाऱ्या मुलीचे काय होईल. घरचे तर मला वाटत नाही तिचे काही ऐकतील. ऐकले तरी तिला समजावून बुजावून परत पाठवतील. इकडे रमेश तिला जवळ घेतो आणि म्हणतो, आता तुला काही सहन करण्याची गरज नाही. रचना रडत म्हणते, ताऊजी आणि पप्पा मरतील आणि मी जर गेले नाही तर वहिनीसुद्धा इथे येणार नाही. मग घरचे मला इथे तर ठेवणार नाहीत. मग तो बोलतो, तुझं बोलणं खरं आहे. सुमनला आम्ही त्रास दिला नाही, अगदी चांगले ठेवले आहे. हात उचलणे तर दूरच, मी तिच्याशी रागानेही बोललेलो नाही. तरीही ती आपल्याला काहीही न बोलता बसली आहे. पण तिच्या घरचेच तिला त्रास देतील. मी त्यांना लग्नाआधीच सांगितले होते की त्या मुलाचे वय खूप जास्त आहे आणि वर्तनही चांगले नाही. पण त्यांना सून मिळत होती म्हणून त्यांनी माझे ऐकले नाही. पण तू काळजी करू नकोस, मी सगळे पाहीन, जे काही होईल. जर तिला परत पाठवावे लागले तरी तिला त्रास देऊ नये याची पूर्ण व्यवस्था करूनच पाठवील. अजून 20-25 दिवस आहेत, त्यामध्ये आरामाने राहा. त्यामध्ये मी काहीतरी उपाय काढीन. तिला धीर देऊन रमेश परत जातो आणि रचना विचार करत बसते की कदाचित सगळं व्यवस्थित होण्यापेक्षा आणखीनच वाईट होईल. ती देवाकडे प्रार्थना करते, हे भगवान, सगळं ठीक कर. मी कोणाचे काहीही वाईट केले नाही की माझ्यासोबत असे काही घडते. रमेश आपल्या खोलीत जाऊन बसतो आणि विचार करू लागतो की याबद्दल कोणाशी बोलावे, कोण याचे काही उपाय सांगेल. रचनाच्या या दुःखमयी जीवनात तिचा भाऊ रमेश तिला काही मदत करू शकतो की नाही, पाहूया पुढच्या भागात.
तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.